मुलांना बिल्डअप होतो ना, त्याच्यातून चुकीचं काहीच नाही आहे. तुम्ही नाही बोललात तर मुलांना ते बाहेर माहीत माहीतच होणार आहे. तर तो संवाद तुटून देऊ नका. घरातलं वातावरण छान पद्धतीने ठेवा. आणि जे आपण पालक लोक, आई वडील, भाऊ, जे काही घरातली मोठी माणसं आहेत त्यांना मुलं कॉपी करत असतात. तिसरी गोष्ट मी अजून एक सांगेल की पालक आपल्या मुलाचा रिझल्ट किंवा आउटपुट किंवा त्याची हुशारी शेजारच्याच्या किंवा मित्राच्या मुलांशी कम्पेअर करतात. प्लीज अजिबात करू नका. प्रत्येक मुलगा कुठे ना कुठे काही ना काही चांगलंच करणार आहे. मला वाटतं मागच्या वर्षी माझा मुलगा बारावीला होता शिंदे सर, तो ह्याची इंजिनिअरिंगला ह्याच्यासाठी ट्राय करत होता. हां नाही, इंजिनिअरिंग करून I I टीसाठी प्रयत्न करत होता. मी अंदाजे विचारलं किती मुलं बसतात, वीस बावीस पंचवीस लाख मुलं बसतात, सोळा हजार मुलांना नंबर लागतो. म्हणलं शक्यच नाही तुला, पण प्रयत्न केले त्यांनी. त्याच्यानंतर जे आउटपुट आलं की त्याला सी ई टी थ्रू चांगलं कॉलेज मिळालं, आता इंजिनिअरिंग करतोय, ॲग्री. याचा अर्थ जेवढी मुलं आहेत, जेवढ्या जागा आहेत, प्रत्येकाला मिळणार आहे का? नाही मिळणार. म्हणून तुला का नाही मिळालं, शेजारच्या मुलाला मिळालं, माझ्या मित्राच्या मुलाला मिळालं, तो आपल्यापेक्षा गरीब आहे किंवा त्याला क्लास नाही आहे, त्याला हे नाही आहे, त्याला कपडे नाही आहे, त्याला गाडी नाही आहे, तुलना करणं थांबवा. कारण प्रत्येक मुलामधलं पोटेन्शियल वेगळं असतं आणि आपल्या अपेक्षा वेगळ्या असतात, त्या मॅच करता आपल्याला येत नाही आहेत. त्यामुळे तुम्ही जर आपल्याच मुलाला ओढलं की तुला होणारच नाही, तुला जमणारच नाही, तो किती हुशार आहे, बिलकुल कम्पॅरिझन करू नका. प्रत्येकाचं पोटेन्शियल नक्कीच वेगळं असतं. जसं ते आता आयुष म्हणून मुलाला त्यांनी शोधलं की तो करू शकतो, तो हुशार आहे, मेहनती आहे, त्याची जेवढी ग्रास्पिंग पॉवर तेवढी कॅपॅसिटीनुसार नववीला ओळखलं किंवा आठवीला ओळखलं आणि शेवटी आता त्यांनी नाईन्टी नाईन पर्सेंटाईल आणला, करेक्ट ना? तर कॅपॅसिटी असेल तो डेफिनेटली ग्रो होणार आहे. पण तू कम्पॅरिझन इतर मुलांशी करणं सोडून द्या, तुलना इतर मुलांशी करू नका. जास्त वेळ घेत नाही, ऑलमोस्ट एक तास झाला आपण आहोत. आपल्याला सगळ्यांना शिंदे सरांनाच ऐकायचं आहे, माझ्यासहित. शिंदे सर, मी तुमचे गेले दहा वर्ष झाले यूट्यूबवरती अनेक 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 म्हणजे कमीत कमी शंभर तरी व्याख्यानं ऐकलेली आहेत. आपण खरंच खूप नशीबवान आणि लकी आहोत माझ्यासहित की मी महाराष्ट्रातल्या पहिल्या टॉप थ्रीमधलं मोटिवेशनल स्पीकर जरी म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही शिंदे सर तुम्हाला, की पहिल्या तीनमध्ये सरांचा नंबर येईल मोटिवेशनल स्पीकर म्हणून. आणि आपण नशीबवान आहोत. Thanks ACE Science Academy. मी दोघांचंही अभिनंदन करेल की शिंदे सरांना तुमच्यासमोर अवेलेबल करून दिलं. खूप लोक त्यांची भाषणं ऐकायला आतुर असतात आणि मी सुद्धा खूप नशीबवान आहे की आज तुमच्या शेजारी खुर्ची टाकून बसलेलो आहे आणि मला तुमच्याबरोबर ती स्टेज शेअर करायला मिळालं आणि एवढ्या लवकर मिळालं असं मलाही वाटलं नव्हतं. त्यामुळे आपण सगळ्यांनी आता शिंदे सरांना ऐकूयात.
एवढं छोटंसं बोलून मी माझं छोटंसं भाषण संपवतो आणि शिंदे सरांना विनंती करतो की आपण बऱ्यापैकी वेळ घ्यावा, उशीर बिलकुल झालेला नाही आहे. सर ही सायन्सचे विद्यार्थी आहेत, यांना आठ आठ तास बसायची सवय आहे. तुम्हाला शेवटपर्यंत ते डिस्टर्ब होणार नाहीत किंवा फोकस राहतील तुमच्या भाषणावरती. त्यामुळे उशीर झाला आहे म्हणून तुम्ही तुमचा भरपूर वेळ घ्यावा, पूर्ण भाषण द्यावं आणि आम्ही नक्की तुम्ही दिलेल्या भाषणातून जे मिळेल ते सगळी मुलं, सगळे पालक, शिक्षक, मी स्वतः नक्की घरी ओंजळ भरून ज्ञान, विद्वत्ता आणि ते संस्कार घेऊन जाणार आहोत आणि इथून पुढच्या आयुष्यामध्ये ते योग्य पद्धतीने वापरून पुढचं जीवन जगणार आहोत. Thank you sir.
धन्यवाद सर. भापकर सरांनी अतिशय आपला पाल म्हणजे आपला जो मुलगा आहे, मुलगी आहे आणि पालक यांच्यामध्ये संवाद कधी तुटायला नको. जर व्यवस्थित संवाद असेल तर सगळ्या गोष्टी सुरळीत चालतील आणि आपला मुलगा किंवा मुलगी घरी येऊन सगळ्या गोष्टी शेअर करेल. अडचणी समजून घ्या आणि त्यासोबतच कंपॅरिझन, ह्या दोन गोष्टी त्यांनी कंपॅरिझन करू नका, ह्या दोन गोष्टी खूप प्रामुख्याने सांगितल्या आणि त्यावर त्यांचा भर होता आणि त्यांनी त्यांच्या घरातलं देखील उदाहरण दिलेलं आहे. तर धन्यवाद सर. मी आता कुठलाही वेळ न घालवता आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री गणेश शिंदे सर यांना विनंती करतो, त्यांनी भविष्यावर बोलू काही यावर ते विद्यार्थ्यांना आणि पालकांना मार्गदर्शन करावे. प्लीज.
नमस्कार. नमस्कार. खरं तर मी असं काही वेगळं मार्गदर्शन करण्यासाठी इथं उपस्थित नाहीये की तुम्ही हेच करा, ते करू नका, असं वागा, असं वागू नका. आपण सगळेजण एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहात. प्रत्येकाच्या आवडीनिवडी, प्रत्येकाची बलस्थानं, प्रत्येकाच्या जमेच्या बाजू, प्रत्येकाचे विकनेस वेगवेगळे आहेत आणि आपण सगळेजण एकमेकांपेक्षा वेगळे आहोत, म्हणूनच आपण माणसं आहोत. टाटा कंपनीतनं बाहेर पडणाऱ्या सगळ्या गाड्या सारख्या दिसतात, त्या ओळखायच्या असतील तर मग त्यांना नंबर द्यावे लागतात. पण आपण माणसं आहोत आणि आपण सगळे वेगळे आहोत. सचिन तेंडुलकर सारखा षटकार ऐश्वर्या रायला मारता येईल का? ऐश्वर्या राय सारखा ठुमका लता दिदींना देता आला असता का? लता दिदींसारखं गाणं अशोक सराफला म्हणता येईल का? तुम्ही जर मला म्हटले भाषण कर तर मी दोन तास बोलेल, पण तुम्ही जर मला म्हटलं तुम्ही नगरवरनं आलाय, जाता जाता हडपसरमध्ये कधी कुस्ती करून जा, आपल्याच्यानं जमणार नाही. जगात सगळेजण एकमेकांपेक्षा वेगळे आहेत आणि प्रत्येकाची भूमिका ही वेगळी आहे. विवेक सर असतील, विकास सर असतील, भापकर सर असतील, इथे बसलेले अनेक पॅरेंट्स असतील, स्टुडंट्स असतील, सगळ्यांची भूमिका वेगळी आहे. आणि मला वाटतं ज्या दिवशी तुम्हाला तुमची भूमिका ओळखता येते ना, त्या दिवशी आपलं जगणं सुंदर होऊन जातं. तुम्हाला तुमच्या आयुष्यातली तुमची भूमिका नेमकी काय आहे ती ठरवता आली पाहिजे.
एक साऊथचा एक मूवी बघण्यात आला होता. एक सिनियर वकील होता आणि त्याच्या हाताखाली काम करणारा एक ज्युनियर होता. तो ज्युनियर सिनियरनं जेवढं सांगायचं तेवढंच तो काम करायचा. त्यानं सांगितलं आज जरा पुढची तारीख घेऊन ये कोर्टाकडनं, त्यानं जायचा, अर्ज करायचा. पण स्वतंत्र केस अद्यापही तो लढलेला नव्हता. तो एक दिवशी सिनियरकडे गेला आणि म्हटला, मी सहा सात वर्ष झाले तुमच्याकडे काम करतोय, मला आता स्वतंत्र केस लढू द्या. सिनियरनं सांगितलं की तू स्वतंत्र केस जरूर लढ, पण मला तुला एक प्रश्न विचारायचा, त्या प्रश्नाचं उत्तर अगोदर दे. म्हणे काय प्रश्न आहे? म्हणजे तू कल्पना कर की रेल्वे अशी चाललेली आहे आणि रेल्वेच्या ट्रॅकवरती पुढे एक वृद्ध माणूस उभा आहे, तुझ्या हातामध्ये ट्रिगर आहे, मनात आणलं तर तू ते ट्रिगर दाबल्याबरोबर रेल्वेचा मार्ग बदलू शकेल आणि त्या म्हाताऱ्या माणसाचे प्राण वाचू शकतील. अशा वेळेस तू काय निर्णय घेशील? त्या म्हाताऱ्याला मरू देशील की रेल्वेचा मार्ग बदलेल? क्षणाचाही विलंब न करता त्या वकिलानं सांगितलं, साहेब काय विचारता, मी लगेच मार्ग बदलेल आणि त्या म्हाताऱ्याचे प्राण वाचवेल. दुसऱ्या दिवशी पुन्हा गाठभेट झाली. सर ते केसचं काय झालं, नवीन केस देताय ना? सिनियरनं सांगितलं नवीन केसचं नंतर बघू, काल मी तुला प्रश्न विचारला होता आणि सांगितलं होतं की तू त्या म्हाताऱ्याचे प्राण वाचवशील की मार्ग बदलशील, आणि तू क्षणाचाही विलंब न करता सांगितलं की मी मार्ग बदलेल. पण मी तुला सांगायला विसरलो, ज्या मार्गावरती आता ट्रेन जाणार आहे त्या मार्गावरती पुढे पाच तरुण उभे आहेत. आता तू त्या पाच तरुणांना मरू देशील की या म्हाताऱ्याचे प्राण वाचवशील? काय म्हटला सर, काल सांगायचं नाही का मग? त्या पाच जणांचे प्राण कशाला जाऊ दे, आता हे तरुण पोरं आहे, त्यांना अजून जगायचं आहे, म्हाताऱ्या माणसाचं बऱ्यापैकी जगून झालंय, मी या पाच तरुणांचे प्राण वाचवेल आणि इकडे मार्ग काय बदलणार नाही. तिसऱ्या दिवशी पुन्हा गाठभेट झाली, सर पण ते नवीन केस देताय ना, ते केसचं बाजूला ठेव, मी तुला सांगायला विसरलो, तू काल म्हटला मी त्या पाच तरुणांचे प्राण वाचवशील, पण ते पाच तरुण अट्टल दरोडेखोर आहेत, खून दरोडे हे त्यांचं काम आहे, आता तू काय करशील? आणि सर काल नाही सांगायचं का म्हटलं, हे पाच जण हे जर दरोडेखोर असतील तर यांचे प्राण कशाला वाचवतो, यांच्या अंगावरनं म्हणला ट्रेन जाऊ द्या, त्या म्हाताऱ्या माणसाचे प्राण वाचवतो. चौथ्या पाचव्या दिवशी पुन्हा गाठभेट झाली, साहेब ते केसचं काय? अरे म्हणले ते केसचं बाजूला ठेव, तू म्हटला मी पाच जणांचे प्राण वाचवशील, जाऊ देईल आणि म्हाताऱ्याचे प्राण वाचवशील, मला तुला सांगायला विसरलो मी की तू म्हटला की मी त्या पाच जणांना मरू देईल आणि या म्हाताऱ्याचे प्राण वाचवशील, पण हे म्हातारं म्हणे त्यांचा म्होरक्या आहे, हे जसं सांगल तसंच ते वागतात म्हणला. म्हणला मग आधी नाही सांगायचं का, म्होरक्याच्याच अंगावरून गाडी जाऊन देऊ म्हणला. तेव्हा त्या सिनियरनं त्याला सांगितलं, मला तुला एका गोष्टीची जाणीव करून द्यायची आहे, वकिलाची भूमिका ही प्रश्न विचारण्याची आहे, उत्तर देण्याची नाही. तू तुझी भूमिका विसरलास आणि उत्तर देण्याची तू एवढी गडबड केली आणि म्हणून तू अडचणीत आला. ज्या दिवशी तुम्हाला तुमची भूमिका समजली ना मित्रांनो, तेव्हा आपल्याला आपल्या जगण्याचा मार्ग सापडतो. आणि माझी विनंती आहे तुम्हाला, अकरावी बारावीचे मार्क्स, एखाद्या विषयात मिळवलेलं यश, या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला आपली भूमिका ठरवता आली पाहिजे. हे आयुष्य परत नाहीये कधीच. या जगण्याचा आपण आनंद घेतो का? उदरनिर्वाह हा शिक्षणातला प्राथमिक टप्पा आहे. इथं बसलेलं कुणीच उपाशी मरणार नाही. रस्त्यावरची जनावरं उपाशी मरत नाही, आपण तर माणसं आहोत. पण शिक्षणातून आपण सुसंस्कृत होतो का? आपण सृजनशील होतो का? शिक्षणातून आपण अशिक्षितपणाचा टप्पा ओलांडून सुशिक्षित होतो का? हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. आणि म्हणून या लेकरांना घडवण्याची जबाबदारी सामूहिकरित्या गुरुजनांवरती, तितकीच पालकांवरती आणि आजूबाजूच्या समाजाची सुद्धा ती जबाबदारी आहे की आपण या विद्यार्थ्यांना नेमका काय मार्ग दाखवतो. आज मला खरं तर पालकांशी थोडंसं हितगुज करायचं आहे. परवाची आपण सगळ्यांनी बातमी वाचली असेल, I B N लोकमतलाही त्या चर्चेत मी सहभागी झालो होतो. सराव परीक्षेमध्ये एका क्लासच्या त्या मुलीला मार्क कमी पडले, वडिलांनी तिला मारलं आणि त्यात तिचा जीव गेला. एखाद्या विषयामध्ये एक मार्क कमी पडले तर एक एखादा मार्ग बंद होईल.